आम्ही मारा मांगाची, ढोरा चांबाराची, कैकाड्या वडऱ्या भिलाची माणसं. आम्ही गावकुसाच्या बाहेर हागंदरीत मसनवाट्यात राहणारी आम्ही माणसं आहोत. परंतु ज्यांनी आम्हाला हक्क आणि अधिकार दिले ज्या संविधानानं, त्याचं संरक्षण करण्याची जिम्मेदारी आम्ही आमच्या खांद्यावर घेतली आहे. आम्ही आमच्या छातीवर गोळ्या खातोय. परभणीमध्ये बघितलं असेल तुम्ही, परभणी जिल्ह्यामध्ये तुम्ही बघितलं असेल की संविधानाची साधी मोडतोड केली म्हणून मोर्चा निघाला आणि एका वडार समाजाच्या सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या मुलाची कस्टडीमध्ये, पोलीस कस्टडीमध्ये खून करण्यात आला. कशासाठी? संविधानाच्या रक्षणासाठी. मग ही फक्त आमच्या गावकुसाच्या बाहेर राहणाऱ्या लोकांची जिम्मेदारी आहे का संविधानाचं रक्षण करणे, संरक्षण करणे? आम्ही तर हजारो वर्षापासून आमच्यावर अन्याय अत्याचार होत आहेत. तुम्ही तर आमचीच माणसं आहेत. मुस्लिम कोण लोक आहेत? ख्रिश्चन कोण लोक आहेत? मुस्लिमांचा, ख्रिश्चनांचा डीएनए कोणता आहे? भारताचा डीएनए आहे, अरबस्तानचा नाहीये, अरबचा नाहीये किंवा ख्रिश्चनांचा, भारतीय ख्रिश्चनांचा डीएनए अमेरिकेचा थोडी आहे. जे याला विरोध करतायत त्यांचा डीएनए मात्र भारताचा नाहीये, हे लक्षात ठेवा.